नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मागील पाच ते सहा दिवसानंतर हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला आजपासून वाढ पाहायला मिळालेली आहे. मग एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातच हळदीला काय मिळतोय बाजारभाव, पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला चारशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अकरा हजार आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार सहाशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वसमत. वसमतला लोकल हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे सातशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला मुंबईला अठरा हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.